नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. शनाया आईला विचारत होती, आई तू किती शिकली आहेस ग? आज या प्रश्नाने आई किंचित गडबडली आणि मंद हसली. आज हे काय नवीन नवीन माझ्या शानूचं? अगं आज शाळेत झिरो पिरियड शून्य प्रहर होता. त्यात मुलांनी आपल्या पालकांविषयी सांगायचे होते. कुणी म्हणालं माझे बाबा डॉक्टर आहेत, कुणी म्हणालं माझी आई CA आहे, कुणाचे आई बाबा दोघंही नावाजलेले वकील आहेत, असं काय काय सांगत होते. माझी वेळ आली तेव्हा मला जसं सुचलं तसं मी बोलत गेले. माझी आई खूप खूप शिकली आहे, ती डॉक्टर आहे. मला जेव्हा ताप येतो तेव्हा ती माझ्या कपाळावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवते. माझ्या पोटात दुखतं तेव्हा ती मला ओवा मीठ देते. ती गायिका आहे, कारण माझ्याबरोबर ती गाण्याच्या भेंड्या त्याही सुरात लावते. आणि मला झोप येत नाही तेव्हा ती देवा तुझे किती सुंदर आकाश म्हणते. ती उत्तम वकील आहे, कारण माझ्यासाठी एखादी गोष्ट, एखादा क्लास किंवा एखादी वस्तू आवश्यक आहे असं तिला कळतं तेव्हा माझ्या बाबाकडे माझी बाजू मांडून मला ती वस्तू आणून देते. मला कधी कधी क्षुल्लक भांडणाने इतर मुली खेळायला घेत नाहीत तेव्हा माझी बाजू ती माझ्या वतीने पटवून देते आणि समेट करून देते. ती उत्तम ज्योतिष जाणते, कारण माझ्या मनात काय चाललंय ते तिला बरोबर कळते. माझ्यासाठी भविष्यात काय उत्तम आहे ते ती जाणते. ती उत्तम शेफ आहे, कारण बाहेरचं खाऊन माझं आरोग्य बिघडेल म्हणून उत्तमोत्तम पदार्थ ती मला घरीच बनवून देते. ती उत्तम ब्युटिशियन आहे, कारण माझ्या गॅदरिंगसाठी ती मला घरीच तयार करते. ती उत्तम शिक्षिका आहे, कारण मला कठीण वाटणारी गणितं ती मला पूर्णपणे समजेपर्यंत शिकवत राहते. ती उत्तम टेलर आहे, कारण माझ्या वाढदिवसासाठी उत्तम प्रतीचा ड्रेस ती घरीच मशीनवर शिवून देते. ती उत्तम मॅनेजर आहे, कारण एकाच वेळी अनेक गोष्टी ती लीलया मॅनेज करते. आणि शेवटी ती एक उत्तम मैत्रीण आहे आणि तिची आणि माझी मैत्री फार अवीट आहे. आई तुला सांगू, सर्व मुलं आणि बाई तन्मयतेने ऐकत होती आणि माझं बोलणं झाल्यावर तास संपायची बेल होईपर्यंत बाई आणि मुलं टाळ्या वाजवत होती. मला खूप रडू आलं. आई ऐकत राहिली. आपली शानू एवढी मोठी झालीये. तिने शनायाला जवळ घेऊन कुरवाळलं. आई बाई पण मला असंच कुरवाळत होत्या प्रेमानं. म्हणत होत्या, हिची आई खूप भाग्यवान आहे. आईला गहिवरून आलं. तिने देवाला दिवा लावला आणि तूप गूळ खोबऱ्याचा प्रसाद ठेवला. देव बोलला असता तर म्हणाला असता, यांची इयत्ता जगातल्या कुठल्याच शाळेत न धरणारी आहे. ही साक्षात माझी म्हणजे देवाची इयत्ता आहे.
आपली आई भलेही कमी शिकलेली असली तरी ती जगात कसं राहायचं हे शिकवते. एक चांगला माणूस म्हणून आपण जगावं हे ज्ञान देते. जे आईजवळ ज्ञान आहे ते कुठल्याच शाळेत मिळत नाही. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.